कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
मच्छीमार बांधव, नौका मालक आणि सर्वांनी वीस नोव्हेंबर रोजी मतदान करून आपला मतदानाचा हक्क बजावावा, असे आवाहन पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी केले आहे.
आज मतदार जनजागृती कार्यक्रमाच्या अंतर्गत रत्नागिरीमध्ये भगवती बंदर येथे एक रॅली, अनोखी रॅली आयोजित केलेली आहे. मच्छीमार बांधवांचा सहभाग हा मतदानामध्ये असला पाहिजे या उद्देशाने, त्यांच्यामध्ये जागृती यावी या उद्देशाने ही रॅली आयोजित केलेली आहे. याच्यामध्ये जवळपास दीडशेपेक्षा अधिक बोटी सहभागी झालेल्या आहेत आणि ज्याचा उद्देश मच्छीमार बांधवांनी आपलं वीस तारखेला आपला मतदानाचा जो हक्क आहे तो बजवावा यासाठी प्रशासनाने केलेला हा एक प्रयत्न आहे. या माध्यमातून मला सर्वांना, सर्व मच्छीमार बांधवांना, सर्व बोटी मालकांना किंवा जे काही बोटीचे वेगवेगळ्या प्रकारचे तांडेल आहेत त्यांना सर्वांना आवाहन करायचं आहे, वीस तारखेला मोठ्या संख्येने मतदानाच्या आपला हक्क बजावण्यासाठी बाहेर यावं आणि मतदानाचा हक्क बजवावा. धन्यवाद.
दोनशे सहासष्ट रत्नागिरी विधानसभा मतदारसंघामध्ये मच्छीमारांच्या जनजागृतीसाठी समुद्रात बोट रॅली काढण्यात आली. त्यामध्ये जवळपास दीडशे बोटींनी सहभागी होऊन मतदानासाठी प्रचार आणि प्रसार केला. रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी जीवन देसाई हेही या बोट रॅलीमध्ये सहभागी झाले आणि त्यांनी मच्छीमार बांधवांना मोठ्या प्रमाणात मतदान करण्याचे आवाहन केले.
महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस दोनशे सहासष्ट रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाचा मी निवडणूक निर्णय अधिकारी. मतदानाची टक्केवारी अधिकाधिक वाढावी यासाठी या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय एम देवेंद्र सिंह सर यांच्या मार्गदर्शनाखाली स्वीपचे मतदार जनजागृतीचे अनेक कार्यक्रम या मतदारसंघात आम्ही राबवत आहोत. त्याचाच एक भाग म्हणून मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी मासेमारी या व्यवसायावर जे अनेक मच्छीमार अवलंबून आहेत, ज्या नौका मतदानाच्या दिवशी समुद्रात गेल्यामुळं त्यांचं मतदान होऊ शकत नाही, अशा मच्छीमार मतदारांच्यामध्ये जनजागृती करण्यासाठी आजचे बोटींची ही रॅली आज आयोजित करण्यात आलेली होती. या बोटच्या रॅलीमध्ये दीडशेपेक्षा अधिक बोटी सहभागी झालेल्या आहेत. अनेक नौका मालक, मच्छीमार, या मच्छीमार व्यवसायाशी निगडीत हजारो मच्छीमार यामध्ये आज सहभागी झालेले आहेत. तर ज्या सर्वांना दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या मतदानामध्ये त्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावावा याचा आम्ही आवाहन करतो. मतदानाच्या टक्केवारी ही वाढण्यासाठी तर त्यांच्या जनजागृती निर्माण करण्यासाठी आजचा दिवस आम्ही या मच्छीमार बांधवांच्यासाठी निश्चित केलेला होता. त्यानुसार सकाळपासून आज आम्ही कार्यक्रम घेतलेले आहेत. मतदान केंद्रामध्ये अत्याधुनिक सोयी आहेत, ई एम एफ सुविधा आहेत, ह्या मच्छीमार मतदारांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी त्यांच्या घरोघरी व्ही I S slip देखील बी एल ओच्या मार्फत वाटल्या जात आहेत. तर मी आपल्या मार्फत आवाहन करतो की सर्व मच्छीमार मतदार बंधू भगिनींनी अवश्य वीस तारखेला मतदान करून आपले मतदानाचा हक्क बजावावा आणि मतदान हा हे केवळ अधिकार नसून मतदान करणे हे आपलं कर्तव्य देखील आहे. तर आपले कर्तव्य आणि आपली जबाबदारी जरूर पार पाडा असं आवाहन करतो. धन्यवाद.
रत्नागिरी येथील भगवती मिरकरवाडा बंदरामध्ये बोट रॅली काढून जनजागृतीचा प्रशासनाने अनोखा उपक्रम राबवला. मच्छीमार बांधवांचा सहभाग मतदानामध्ये असला पाहिजे या उद्देशाने त्यांच्यामध्ये जागृती व्हावी म्हणून ही अनोखी रॅली काढण्यात आली होती. एकशे पन्नास पेक्षा अधिक बोटी या रॅलीमध्ये सहभागी झाल्या होत्या. मतदानाची टक्केवारी अधिकाधिक वाढवण्यासाठी स्वीप कार्यक्रमाअंतर्गत ही जनजागृतीपर बोट रॅली काढण्यात आली होती.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.